नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक आणि स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. हा पार्ट 2 आहे आपल्या used car buying गाईडमधला. याच्या आधी व्हिडिओ टाकला आहे मी, तो पाहिला नसेल तर तो नक्की पहा. I button मी इथे देऊन देतो आहे आणि तो व्हिडिओ पाहिल्यावरच हा व्हिडिओ पहा, आधी तो व्हिडिओ पहा. तर या व्हिडिओमध्ये आपण फिजिकल चेक करणार आहे गाडीमध्ये की काय काय आपण चेक करायला पाहिजे नवीन गाडी, आपल्या सेकंड हँड गाडी घेताना. तर ते आज या व्हिडिओमध्ये आपण कवर करणार आहेत. पॉईंट वाईज पॉईंट आपण कवर करणार आहे. पण हा व्हिडिओ पाहण्याआधी पार्ट 1 बघा, त्याच्यामुळे तुम्हाला क्लिअरिटी अजून जास्त येऊन जाईल. तर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओज माझे आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. सुरू करूया वेळ न घालवता या व्हिडिओला. तर मित्रांनो, आता आपण गाडीच्या फिजिकल इन्स्पेक्शनकडे आलो आहे की गाडी आपण पाहायला जेव्हा जातो तर कशी इन्स्पेक्ट करायला पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे गाडी आपण इन्स्पेक्ट करायला जाताना, बघायला जाताना आपण सकाळी सकाळी गेलं पाहिजे, कारण उजेड असतो आणि सकाळी गाडी कशी स्टार्ट होते की नाही हे त्यामध्ये आपल्याला माहीत होतं. त्याला कोल्ड स्टार्ट म्हणतात. तर आपल्याला सकाळी गेलं तर गाडी स्टार्ट करताना किती वेळ घेते आहे किंवा कुठला धूर येतो आहे का गाडीमधनं हे आपल्याला समजून जातं. तर त्याच्यानंतर 2 नंबरला आपण जे व्हेरीफाय करायला पाहिजे ते म्हणजे चेचिस नंबर व्हेरीफाय करायला पाहिजे गाडीमध्ये, आपल्या RCमध्ये आणि गाडीमध्ये तोच चेचिस नंबर आहे का. एक तर या ग्लासवरती तुम्हाला मिळेल किंवा इंजिनच्यामध्ये मिळेल. इंजिनच्यामधला मी तुम्हाला बूट ओपन केल्यावर मी तुम्हाला दाखवतो, इंजिनचं हुड ओपन केल्यावर तुम्हाला दाखवतो, सॉरी बूट बोललो. त्यानंतर आपण गाडीचा वॉक अराउंड घ्यायला पाहिजे. तिसरा पॉईंट की कुठे स्क्रॅचेस वगैरे दिसत आहेत का आपल्याला, आणि सोबतच आपण हातसुद्धा लावून त्याला आपण बघायला पाहिजे की पेंट आपल्याला अनइवन कुठे मिळतो आहे का. त्यांनी काय होईल, आपल्याला समजेल की गाडीला कुठे पेंट केलेला आहे का, आणि पेंट केलेला असेल तर तुम्हाला स्मूथनेस मिळणार नाही. जसे असे मायनरसे स्क्रॅचेस तुम्हाला एकदा वॉक अराउंड घेतला गाडीचा की ते दिसून जातील. त्यामुळे वॉक अराउंड नक्की घ्यायला पाहिजे गाडीमध्ये बसायच्या आधी आणि गाडी चालू करायच्या आधी. तुम्हाला छोटे छोटे पॉईंट बघायला मिळतील. समजा हेडलाईट कुठे क्रॅक झालेला आहे का, फॉग लॅम्प आहे की नाही व्यवस्थित, टायर किती थ्रेड राहिलेली आहे, त्यामुळं त्याच्यानंतर ORVM व्यवस्थित आहेत की नाही, कुठले स्टिकर्स निघालेले आहेत का, कुठले डोअर हँडल्स निघालेले आहेत का, वायपर ब्लेड आहेत की नाही, या सगळ्या गोष्टी तुम्हाला वॉक अराउंडमध्ये बघायला मिळतील. त्यानंतर शहरामध्ये लोगो चोरी होतात, तर लोगो आहे की नाही व्यवस्थित, तर हे सगळे बघायला मिळतील तुम्हाला. त्यामुळे वॉक अराउंड करणं खूप जास्त गरजेचं आहे.
त्यानंतरचा महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे आहे ए पिलर, बी पिलर आणि सी पिलर, हे आपण बघायला पाहिजेत. आता ए, बी, सी हे पिलर असतात गाडीमध्ये तीन, तुम्हाला सांगतो कुठले कुठले असतात. तर हा समजा समोरचा आर्क दिसतोय, याला म्हणतात ए पिलर. मधला जो दिसतोय हा आहे बी पिलर आणि शेवटचा जो दिसतो आहे तो आहे सी पिलर. तर हे तीन पिलर गाडीमध्ये असतात आणि आपल्याला गाडी जवळ जाऊन बघायचं असतं की हात लावून की हा पिलर कुठे आपल्याला अनइवन शेपमध्ये दिसतो आहे का. दरवाजा उघडून बघायचं की अनइवन शेपमध्ये हा आपल्याला पिलर दिसतो आहे का, कुठे कुठे डेंट आला आहे का. त्यानंतर हे रबर काढून बघायचं आहे तुम्हाला आणि या रबरवर हे छोटे छोटे डॉट्स तुम्हाला मिळतील. हे कंपनीतूनच येतात, फक्त बाहेर कुठून गाडी रिपेअर तुम्ही केली तर हे डॉट तुम्हाला बघायला मिळणार नाही आणि हे वाकडी झालेली मिळेल तुम्हाला फ्रेम. तर हा ए पिलर महत्त्वाचा असतो, तर तुम्ही हे काढून बघू शकता. हे जे रबरचं ग्रीप असतं हे काढून तुम्ही नक्की चेक करा, त्याच्याने तुम्हाला क्लिअरिटी मिळून जाईल. त्यानंतर हा आहे बी पिलर. तर बी पिलरसुद्धा तुम्ही हात लावून बघायला पाहिजे की कुठे वाकडा झालेला आहे का आणि कुठे बेंड झालेला आहे का. पेंट तर इथला निघालेला नाही का. समजा पेंट वगैरे हा एक्सपोज झालेला नसतो सूर्यप्रकाशात, त्यामुळे हा पेंट नेहमी चांगला असतो आणि इथे स्क्रॅचसुद्धा लागत नाही. आणि इथे हिंजेस वगैरे आपल्याला बघायला मिळतात की चांगले आहेत की नाही. समजा हे खराब असेल तर आपण हे म्हणू शकतो की गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. आणि सी पिलरसुद्धा असंच बघायचं आहे, काढून तुम्ही ही ग्रीप काढायची आणि त्यानंतर हे बघायचं असतं की हे डॉट्स आहेत की नाही प्रॉपर, कारण हे बाहेर तुम्ही चांगलं केलं तर तुम्हाला दिसणार नाही. त्यानंतर हा पण पोर्शन तुम्हाला बघायचा आहे की व्यवस्थित आहे की नाही. त्यानंतर आपण आता बोनट उघडून याची फ्रेम बघणार आहोत, फ्रेम व्यवस्थित आहे की नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला बोनट उघडून घ्यायचा आणि बघायचं आहे की इंजिनची कंडिशन कशी आणि फ्रेम व्यवस्थित आहे की नाही. फ्रेम इथे दिसते तुम्हाला, ही फ्रेम असते. याला प्लॅस्टिकचं कवर लागलेलं आहे या गाडीत, त्यामुळे आपल्याला फ्रेम डिरेक्टली एक्सपोज होत नाही आणि दिसत नाही. तरी आपल्याला बघायला पाहिजे की रेडिएटर व्यवस्थित आहे की नाही, कुठे लीकेज आहे का. त्यानंतर सगळं व्यवस्थित इंजिन माउंट झालेलं आहे की नाही आहे. त्याच्यानंतर इकडची फ्रेम बघायची आहे तुम्हाला, ही फ्रेम व्यवस्थित आहे की नाही, कारण ही चेंज नाही होऊ शकत, ही फक्त रिपेअर होऊ शकते आणि रिपेअर केल्यानंतर ती त्याच्या ओरिजिनल साईजमध्ये येत नसते. त्यामुळे तुम्ही फ्रेम कधीही बघा, इथे फ्रेम असते जी आता या गाडीत दिसत नाही तुम्हाला, मी वेगळ्या गाडीचा फोटो दाखवेल फ्रेमचा. इथे प्लॅस्टिकचं हे लागलेला, कवर लागलेला, त्यामुळे फ्रेम दिसत नाही आपल्याला. तर इथे फ्रेम असते आणि ती फ्रेम आपल्याला जी कंपनी देते त्या ओरिजिनल साईजमध्ये समजा ॲक्सिडेंट झाला तर ती येऊ शकत नाही, त्यामुळे ती तुम्ही फ्रेम बघायला पाहिजे. त्यानंतर असतात लिकेजेस बघायचे. लिकेज कुठे होत आहे का, हे कूलंट असतं, वेगवेगळ्या गाडीत वेगवेगळ्या जागी असतं. इथे ऑरेंज कलरचं आहे, बऱ्याचशा जुन्या गाडीत हिरव्या कलरचं कूलंट तुम्हाला बघायला मिळतं. कुठे परत लिकेजेस आहेत का, हे डिपस्टिक आहे, हे ते नंतर आपण काढून बघायला पाहिजे. आणि यात आपण बघायला पाहिजे की किती ऑइल आहे, एकदा चेक करून घ्यायला पाहिजे, कपड्यांनी साफ करून घ्यायला पाहिजे आणि ऑइल किती आहे बघायला पाहिजे. आणि हे डिपस्टिक बाजूला ठेवून आपण गाडी चालू करून बघायला पाहिजे की याच्यातून धूर येतो का. समजा याच्यातनं धूर येत असेल तर आपण समजायला पाहिजे की गाडी वीक झालेली आहे. तर आपण आता गाडी चालू करून बघूया. तर आता आपण बघितलं की डिपस्टिक काढून आपण इंजिनमधनं कुठनं स्मोक येते का ते बघितलं. तसंच गाडी चालू करून तुम्हाला मागच्या टेल पाईपमध्ये बघायचं आहे की तिथून कुठलं पाणी येत आहे का किंवा ऑइल येत आहे का. पाणी येत असेल तर ACचं ठीक आहे, पण समजा खूप जास्त प्रमाणात पाणी येत असेल तर वेगळी गोष्ट. त्यानंतर असं तुम्ही चेक करायचं आहे, हे कार्बन आहे, हेच समजा ग्रीसी काही असेल किंवा ऑइल येत असेल तर मग तुम्ही समजा की इंजिन खूप जास्त वीक आहे. हे कार्बन येणं स्वाभाविक आहे, हे यायलाच पाहिजे. आणि तिथून समजा पाणी येत असेल किंवा ग्रीस येत असेल किंवा ऑइल येत असेल तर तुम्ही समजा की गाडी वीक आहे, इंजिन गाडीचं वीक आहे आणि ती गाडी तुम्ही घ्यायला नाही पाहिजे. त्यानंतर आपल्याला बघायचे आहेत ते म्हणजे गाडीचे टायर. गाडीच्या टायरची थ्रेड किती राहिलेली आहे ती आपल्याला बघायची आहे. used car जेव्हा आपण बघायला जातो तेव्हा किती थ्रेड राहिलेली आहे ते आपण अशी बघू शकतो. समजा साईडनी आपला टायर फ्लॅट झाला असेल तरी टायर गेलेले आहेत असं समजा, आणि साईडचे चांगले आहेत आणि मधला पार्ट फ्लॅट झालेला आहे तर तिथेही तुम्ही समजा की टायर गेलेला आहे. तर टायर सगळीकडे सारखा असला पाहिजे. समजा सारखा नाही आहे तर त्या गाडीचा अलाइनमेंट व्यवस्थित नाही आहे आणि त्या टायरचं बॅलेन्सिंग केलेलं नाही आहे, त्यामुळे त्या गाडीचा टायर फ्लॅट झालेला आहे, आपण हे समजू शकतो इथे. त्यानंतर तुम्ही बघायला पाहिजे की सस्पेन्शन व्यवस्थित आहेत की नाही. सस्पेन्शनमधनं कुठल्या प्रकारचं ऑइल वगैरे निघतं आहे का तुम्ही बघू शकता. हे सस्पेन्शन हे शॉकर्स आहेत आपले आणि इथून कुठल्याही प्रकारचं ऑइल येत नाही आहे, म्हणून हे शॉकर्स चांगले आहेत. तसंच आपण मागच्या शॉकर्सबद्दल बघणार आहोत.
हे मागचे शॉकर्स आहेत आणि फोकस, आणि याच्यातूनही आपल्याला कुठल्याही प्रकारचं ऑइल इथे बघायला मिळत नाही आहे. तर हे शॉकर्स चांगले आहेत आणि सस्पेन्शन आपल्या गाडीचं चांगलं आहे हे आपल्याला याच्यावरनं कळतं. त्यानंतर आपल्याला स्टेअरिंग चेक करायचं असतं आणि इंजिनचा आवाज चेक करायचा असतं, तो आपण आता गाडीच्यामध्ये बसून चेक करणार आहोत गाडी चालू करून. तर गाडी बाहेरून तुम्ही इन्स्पेक्ट केल्यावर त्याच्यानंतर गाडीत बसायचं आहे आणि गाडीत बसल्यावर तुम्हाला फूट पेडल्स बघायचे आहेत. फूट पेडल्स खूप जास्त घासलेले आहेत का ते बघायचं आहे. समजा तुम्हाला कोणी सांगत असेल की गाडी माझी जास्त चाललेली नाही आहे, एक 40-50 हजार किलोमीटर मीटरवर दाखवत असेल आणि हे फूट पेडल्स सगळे घासल्या गेलेले आहेत. आता बाकी गाड्यांमध्ये रबरचे असतील तर तिथे एका साईडनी तुम्हाला घासलेले दिसतील, तर त्याच्यावरून तुम्हाला अंदाज लागू शकतो की गाडी खूप जास्त चाललेली आहे. त्यानंतर गाडीत बसायचं आहे आणि इंटेरियर बघायचं आहे की सगळं व्यवस्थित आहे की नाही, की फिट अँड फिनिश कशी आहे, जॉईंट्स प्रॉपर आहेत का. समजा हे कुठे बाहेर उघडलं असेल तर हे जॉईंट्स प्रॉपर होत नाहीत कंपनीसारखे, त्यामुळे हे सगळे जॉईंट्स तुम्हाला बघायचे, दाराचे कुठनं काही लूज आहे का, जॉईंट्स प्रॉपर आहेत का. बघा आता कंपनीने दिलेले जॉईंट्स प्रॉपर असतात एकदम. त्यानंतर गाडी चालू करायची आपल्याला आणि गाडी चालू करून आपल्याला बघायचं आहे की गाडी चाललेली किती आहे, जेन्युइन हे जे रीडिंग आहे तेच आपल्या हिस्ट्रीसोबत मॅच करत आहे का आणि आपल्याला ओनर किती सांगतो आहे हे सगळं आपल्याला बघायचं आहे. त्याच्यानंतर म्युझिक सिस्टीम चालू आहे का, त्याच्यानंतर AC चालू आहे का, सगळ्या गोष्टी आपल्याला वापरून बघायच्या आहे. आणि त्याच्यानंतर एक 10 किलोमीटर चालवायचं आहे आणि 10 किलोमीटर सगळे काच खाली करून चालवायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला गाडी चालवून बघायची आहे. एक 10-15 किलोमीटर गाडी आपल्याला चालवायचं आहे आणि गाडीचे काच उघडे करून चालवायची आहे गाडी, जेणेकरून आपल्याला बाहेरचा कुठला आवाज समजा येत असेल तर ते समजेल आपल्याला आणि आपल्याला विचारता येईल ओनरला की कसला आवाज आहे. त्यानंतर आपण ॲक्सलरेट जेव्हा करतो गाडीला तेव्हा क्लच सोडल्यावर लगेच रिस्पॉन्स देते आहे का गाडी, की क्लच सोडल्यावरही खूप जास्त रबर बँड इफेक्ट येतो आहे ते आपल्याला समजेल. समजा तसं येत असेल तर आपल्याला इथे समजतं की क्लच प्लेट आता खराब होत आहे, त्यामुळे गाडी रबर बँड इफेक्ट देत आहे, खूप जास्त वेळ घेत आहे पिकअप करायला, हे आपल्याला तिथे समजतं. आणि बाहेरून कुठला आवाज येतो आहे का, स्टेअरिंगचा आवाज येतो आहे का, स्टेअरिंग तुम्ही पूर्ण लेफ्टला फिरून बघा, एका जागेवर उभे राहून राईटला फिरून बघा, कुठला आवाज येतो आहे का, करकर कुरकुर काही आवाज येतो आहे का ते बघा. त्यानंतर गाडी स्ट्रेट रस्त्याने चालू आहे आणि त्यावर तुम्ही थोडासा हात सोडून बघा की कुठे जाते आहे का साईडला, लेफ्ट किंवा राईटला. तशी गोष्ट असेल, मायनरची गोष्ट असेल अलाइनमेंटची तर ती होऊन जाईल, पण तेच समजा तुम्ही टर्न करून घ्या, एक यू टर्न वगैरे टर्न करून बघा किंवा कुठल्याही लेफ्ट राईटला टर्न करून बघा आणि गाडी ॲक्सलरेट करा हात सोडून, तर स्टेअरिंग परत आपल्या न्यूट्रल पोझिशनवर येतं का, जागेवर येतं का, हेच सुद्धा तुम्ही चेक करा. समजा तसं नसेल होत आणि त्यातनं आवाज येत असेल, जागेवर येत नसेल, तर स्टेअरिंग रॅकचा प्रश्न असू शकतो आणि स्टेअरिंग रॅक समजा गेली तर ते खूप जास्त खर्चात तुम्हाला पाडू शकते. तर ह्या गोष्टी सगळ्या चेक करायच्या आहेत आपल्याला सेकंड हँड गाडी घेताना. या व्यतिरिक्त कुठली तुम्हाला अडचण आली आणि माझ्याकडनं कुठले पॉईंट सुटले असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि अजून आपल्याला काही नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील त्याच्याबद्दलसुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.